छत्रपती शिवराय तुम मुझे खून दो तुम्ही आजादी दूंगा, आणि त्याचबरोबर संपूर्ण हिंदुस्थानला से कहो हम हिंदू आहे हे सांगून समस्त हिंदुस्थानची मान ताट करणारे हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मी आजच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे मासाहेब या सर्वांना मी नम्रासह अभिवादन करतो व्यासपीठावर बसलेली सर्वच मान्यवर मंडळी शिवसेनेचे वरिष्ठ नेते देसाई साहेब आणि सर्व नेते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवानो भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो मला आठवत आहे अठरा नोव्हेंबर आणि एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी याच नाशिकमध्ये एक शिवीर आणि खूप मोठी प्रचंड अशी शिवसेना प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये सभा झाली आणि त्या सभेनं एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता आणली आज पुन्हा एकदा त्यावेळेलाच आपण लढत होतो ते आपल्या विरोधकांजवळ लढत होतो पण आज पुन्हा एकदा आपल्याला जे लढावं लागतय ते आपल्या स्वकीयांजवळ लढावं लागतंय आणि सुरुवातीलाच माझी खात्री आहे किंबहुना आजचं हे शिबिर आणि आजची ही सभा दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा माझा विश्वास आहे सुदैवानं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली माझी पहिली आमदारकीची उमेदवारी याच मैदानावर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर केली होती याच मैदानावर ज्या अनंत कानरेंच्या नावानं हे मैदान आहे ते अनंत कान्हरे सुद्धा ज्या गुवाहागर विधानसभा मतदारसंघाचं मी आज प्रतिनिधित्व करतो त्याच मतदारसंघातले आईनी गावचे अनंत कानरे आहेत ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आपण आदर्श मानतो ते स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा अंदमानच्या जेलमधून सुटल्यानंतर आयुष्यातली दहा वर्ष त्यांनी जी रत्नागिरी काढली तो रत्नागिरी जिल्हा सुद्धा माझा आहे आणि म्हणून त्या मैदानावर कार्यकर्ता म्हणून माझी त्यावेळेला निवड झाली आणि आज आपल्या सर्वांच्या समोर वक्ता म्हणून मला या ठिकाणी भाषण करायला मिळतंय माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे असं म्हटलं तर वाहग वा ठरणार नाही आणि म्हणून बांधवानो भगिनीनो माझ्यासह आपल्या सर्वांची खूप मोठी जबाबदारी वाढलेली आहे आज आपण स्वकियांजवळ आपल्याला लढावं लागणार आहे आपण लढायचंय लढतोय कालच अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना झाली त्याबद्दल सर्वांनीच भाष्य केलंय पण आजच्या निमित्तानं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की प्रभू रामचंद्र लहानपणापासून आम्ही जे बघितले लहानपणापासून आम्हाला शाळेमध्ये रामायणामध्ये पुस्तकामध्ये पुराणामध्ये इतिहासामध्ये जे आम्हाला प्रभू रामचंद्र शिकवले गेले ते प्रभू रामचंद्र अतिशय नम्र अतिशय शांत एक आदर्श बंधू आदर्श पुत्र आदर्श अशा प्रकारचा रैतेचा राजा आणि त्याचबरोबर उभा आयुष्यभर आपल्या पत्नीबरोबर केवळ सात फेरे फिरला नाही आयुष्यभर फिरलं अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र हे उदाहरण आमच्या डोळ्याच्या समोर आहे आमच्या डोळ्याच्या समोर आहे आज संपूर्ण प्रभू रामचंद्र अकराळ विक्रळ स्वरूपामध्ये फार तप्त स्वरूपामध्ये आमच्या समोर दाखवले जातात ते प्रभू रामचंद्र आम्हाला कधी शिकवले गेलेले नव्हते आम्ही शिकले गेलेलो नव्हतो आपल्याला आठवत असेल की अयोध्येमध्ये मध्ये रावणाचा पहराभव करताना रावणाचा भाऊ विभीषण या बिभीषणानं सुद्धा प्रभू रामचंद्राना मदत केली प्रभू रामचंद्रानी त्यांची मदत घेतली आणि रावणाचा पराभव झाल्यानंतर ते राज्य प्रभू रामचंद्राने आपल्याकरता ठेवलं नाही तर सन्मानानं बिभीषणाला त्या राज्यावर बसवलं या आत्ताच्या राज्यकर्त्यांसारखं ते राज्य बळकावलं नाही ते बळकावलं नाही आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम या आदिवासी समाजाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही केले असा पिटला जातो प्रभू रामचंद्राच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला प्रभू रामचंद्रांना बोर मला चांगली द्यायची आहेत आंबट द्यायची नाहीयेत तर ती चाखून दिली पाहिजेत आणि ती चाखून देण्याकरता म्हणून चाकलेली बोरं ही ज्या वेळेला शबरीने समोर ठेवली त्यावेळेला प्रभू रामचंद्राने ती खूप मोठ्या आणि प्रेमाने घात घेतली आज इथं आम्ही राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या केल्यात म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला संसद भवनाचं उद्घाटन होत असताना ते आज आदिवासी राष्ट्रवादी त्यांचा मान द्यायचा नाही प्रभू रामचंद्राच्या मूर्तीच्या स्थापनेची त्या ठिकाणी वास्तविक राज्याच्या देशा देशाच्या देशा प्रमुख म्हणून द्रौपदी मुर्मतींना संधी द्यायला हवी होती पण त्या नाण्या देता सगळंच आपल्या ताब्यामध्ये घ्यायचं हे सुरू झालंय कारसेवकांचा सन्मान नाही शिवसैनिकांचा सन्मान नाही शिवसेनेचं योगदान मान्य नाही अशा प्रकारचं काम हे रामप्रभू रामचंद्राने आम्हाला कधी शिकवण दिली नाही आणि यांच्याकडून अशा सौजन्याच्या अपेक्षा सुद्धा असणार नाही मला प्रश्न विचारला काही पत्रकारांनी की माननीय उद्धव साहेबांना निमंत्रण दिलंय का मी सांगितलं निमंत्रण देणं हे सौजन्य असतं निमंत्रण देणं ही संस्कृती असते पण जे आज या प्रभू रामचंद्राचा वापर मतदानाकरता करतायत त्यांच्याकडून आम्ही सौजन्याची अपेक्षा करत नाही आम्ही फक्त आणि फक्त प्रभू रामचंद्र त्याचा आदर्श आम्ही मानतो या लोकांचा आदर्श आम्ही मानत नाही बांधवानो भगिनीनो या संदर्भात बोलण्याकरता बोलले अनेक मंडळी बोलली मी त्याविषयी फार काय बोलण्याची गरज नाही पण केवळ आम्हाला डावललं याला डावललं त्याला डावललं नाही तर आज हिंदू धर्माचा अर्थ हिंदू धर्म सांगण्याचा अधिकार ज्या शंकराचार्यांना आहे त्या शंकराचार्यांना सुद्धा डावलण्याचं काम या लोकांनी केलं शंकराचार्यांना डावलण्याचं काम या लोकांनी केलं सगळ्यात मोठा जर हिंदू धर्माचा अपमान कोणी केला असेल तर ते आजच्या दिल्लीच्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही हिंदुत्व हिंदुत्व सांगायचं आणि एका बाजूला हिंदुत्व असेल राम मंदिर असेल तीनशे सत्तर कलम असेल संसद भवन असेल ही सगळी मतदान देणारी एटीएम कार्ड समजून ज्यांनी वापर केला त्यांच्याकडून अपेक्षा नाही कोणसे शंकराचार्य शंकराचार्य म्हणजे आपला धर्म सांगणारे शंकराचार्य या देशामध्ये चार चार धर्मपीठ जे आहेत या जा धर्मपीठातून खऱ्या अर्थानं हिंदू धर्म आणि हिंदू धर्माचा धर्मा अर्थ आणि हिंदू धर्माची दीक्षा आणि शिक्षा दिली जाते ते शंकराचार्य त्या शंकराचार्यांच या सगळ्या राम मंदिरामध्ये या हिंदू धर्मामध्ये योगदान काय अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो नरेंद्र नरे मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळातले एक मंत्री जे लघु आहेत सुष्म आहेत आणि मध्यम आहेत ते प्रश्न विचारतात ते प्रश्न विचारतात ज्यांचे डोळे की नाही ते कळत नाही परंतु कोणाला तरी खुश करण्याकरता हे लघु सुष्म आणि मध्यम कोण लक्षात आले की नाही ज्यांचे आपण पिस काढलेत सर्वांनी यापूर्वी हा अरे वाद्य चालू आहे त्यामुळे आवाज येत नाही बोला कोण चोर हा ते विचारतात शंकराचार्य कोण म्हणजे हे हा देशामध्ये काय चाललंय याचा विचार, था था या या विचार आता करण्याची सर्वांनी वेळ आलेली आहे इथं आता प्रत्येकाने याबाबत आपण बोललेलो या लघु सूक्ष्म आहेत त्या बामलाव्या बांमलाव्या त्याच्याबद्दल बोललेलो आहे दुसरे आता प्रश्न विचारतो उद्धव साहेबांना उद्धव साहेब तुम्ही आता हिंदू धर्म सोडलात आणि काँग्रेस बरोबर गेलात आम्ही काय लोकांना उत्तर द्यायचं हे सांगत होते त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडीला हातामध्ये या ठिकाणी तिजोरीच्या चाव्या आहेत की नाही नवाब मलिकांच्या बाबतीत उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये नवाब मलिकांना घेतलं म्हणून हे सांगत होते की बॉम्ब सोडतले आरोपीच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही मी परवांच्या दिवशी नागपूर नवाब मलिकांचं अभिनंदन केलं की वा मलिक तुम्ही यांच्या मांडीला मांडी लावून बसलात हे चांगलं केलं हे मी त्या ठिकाणी सांगितलं आणि मग मी नाही बाई त्यातली आणि लावा आतली अशा प्रकारचं पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री शेजारी बसलेल्या मुख्यमंत्र्यांना देतात उपमुख्यमंत्र्यांना देतात आणि आम्ही कशी स्वच्छ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात पण हे किती या ठिकाणी बरबटलेले हे संपूर्ण देशाला जगाला आता कळून चुकलेलं आहे आणि म्हणून बांधव भगिनो या ठिकाणी मी काय फार बोलू इच्छित नाही मला माहित नाही विनायक राव तरी मला किती वेळ दिलाय खुन आहेत आणि म्हणून फार काय बोलू इच्छित नाही पण या वेळेला मी बोलणार आहे ते सौभाग्यवती रश्मी वाईलींकरता बोलणार आहे सौभाग्यवती रश्मी वहिनीं करता मी बोलणार आहे मला माहित नाही उद्धव साहेबांना ते आवडेल की नाही आवडेल मला सकाळपासून पत्रकार प्रश्न विचारत होते की तेजस ठाकरे काल पूजेला बसले होते ते आता राजकारणात उतरणार की नाही उतरणार त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही मी उत्तर एवढ्या करता दिलं नाही की पुण्यामध्ये एका काँग्रेसच्या नेत्याने एक भाषण केलं होतं आदित्य ठाकरेंच्या बद्दल भाषण केलं होतं की आदित्य साहेब मी तुमच्यावर प्रेम करतो तुम्ही मला आवडता ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे नातू म्हणून नाही उद्धव साहेबांचे चिरंजीव म्हणून नाही तुम्ही मंत्री म्हणून नाही तुम्ही आमदार म्हणून नाही तर तुम्ही मला आवडता आवडता ज्या वेळेला तुमच्या वडिलांना म्हणजे उद्धव साहेबांना या चाळीस कोल्या कुत्र्यांनी ज्या वेळेला घेरलं होतं त्यावेळेला वाघाची झेप तुम्ही घेतली आणि उभे राहिला म्हणून तुम्ही आम्हाला आवडता हे आदित्य साहेबांना एका काँग्रेसच्या नेत्यानं सांगितलं त्याचप्रमाणे आदित्य तेजस ठाकरेंना जेव्हा कधी वाटेल त्यावेळेला जरूर झेप घेतील कारण तो ही आहे हे मला माहिती आहे घेणार पण मला इथं वहिनींबद्दल बोलायचं आहे आज सकाळपासून राहून राहून मला सारख्या या ठिकाणी वहिनी बसल्यात त्या प्रकारे मला मासाहेब साहेब बसलेल्या दिसतात मासाहेब साहेब बसलेल्या दिसतात अशाच बाळासाहेब बसायच्या अशाच बसायच्या व्यासपीठावर एका बाजूला धगधगता अग्निकुंड असायचं एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपानं जमदाग्नी ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर महासाहेब बसलेल्या असायच्या मी या ठिकाणी रश्मी बघितलं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर शांत सैमई संयमी मी रश्मी वहिनीना बघितलं उद्धव साहेबांच्यावर एवढी मोठी शस्त्रक्रिया झाली जीवघेणी शिस्तक्रिया झाली तरी सुद्धा कुठेही चेहऱ्यावर नर्वसता न दाखवलेल्या वहिनी मी बघितल्या आदित्य ठाकरेंच्या नाना तऱ्याचे आरोप त्या काळामध्ये झाले होते पण कुठे हे वहिनी डगमगल्या नाहीत त्याही वेळेला शांत चित्तानं वहिनी त्या ठिकाणी आपला नित्य कार्यक्रम करताना मी बघितला आणि म्हणून वहिनी माझी विनंती आहे की मला मगाशी काही ज्या मी पूर्व विदर्भामध्ये आता पक्षानं माझी नेमणूक केली आहे त्या पक्षाच्या वतीनं त्या महिलांच्या वतीनं काही महिला वती मला भेटल्या होत्या त्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही वहिनीना साकडं घाला आणि वहिनीना बाहेर पडूया वहिनी जर बाहेर पडल्या वहिनी बाहेर पडायला पाहिजेत का पडायला पाहिजेत तर मध्यंतरी या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या सौभाग्यवती वेणुताई शरद पवारांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील शंकरराव चव्हाण यांच्या विलासराव देशमुखांच्या सहभाग्याती वैशालीबाई देशमुख अशा काही माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नींच्या यादीमध्ये जर त्याच पत्नींच्या बरोबरीनं विनम्र जर कोण असतील तर त्या रश्मी ठाकरे असतील असा एक लेख आला होता एक आदर्श पत्नी म्हणून एक आदर्श माता म्हणून एक आदर्श गृहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचं त्या यादीमध्ये नाव आलं होतं आणि म्हणून वहिनी आता बाहेर पडायची वेळ आली आहे बाहेर पडायची वेळ आली आहे विश्वासघात झालाय विश्वासघात झालाय आपल्या पक्षप्रमुखाला भर गादीवरून खाली ओढलंय अशा वेळेला गप्पा बसायचं नाहीये हे सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे आणि त्याच्याकरता हे शिबिर त्याच्याकरता ही सभा निर्णायक ठरेल आणि ज्याने ज्याने गद्दारी केले ज्याने ज्याने विश्वासघात केलाय त्यांना या देवभूमीमध्ये राजकीय दृष्ट्या गाडल्याशिवाय राहायचं नाही असं आव्हान करतो मी आपल्या सर्वांनी घेतो जय हिंद जय महाराष्ट्र